नमस्कार, मी रिया the Riya's kitchen मराठीमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज मकर संक्रांत होती आणि सध्याला आता तर रथसप्तमीपर्यंत सगळ्यांकडे हळद कुंकूचा प्रोग्राम चालू राहणार. तर हळद कुंकूचा प्रोग्रामला भरपूर जणांना टेन्शन पडतं की काय द्यायचं नाश्त्यामध्ये. तर मी आज तुम्हाला एक स्नॅकची रेसिपी शेअर करणार आहे. नेहमीप्रमाणे रेसिपी खूप साधी आणि सोपी आहे, अवघ्या तुम्ही दहा मिनिटांमध्ये बनवू शकतात. आज आपण ताज्या मटारपासून नगेट्स बनवणार आहोत. चला मग न वेळ घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तुम्ही पण व्हिडिओ न स्किप करता कंटिन्यू बघत राहा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपीचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल.
सर्वप्रथम एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला एक कप वाटाणे घ्यायचे. मी इथं वाटीचं प्रमाण दाखवते. तुम्ही इथं एक वाटी वाटाणे घेतलेले आहेत, ते ताजे वाटाणे आहेत आणि आठ ते दहा लसूण पाकळी आहेत. हे आपल्याला मिक्सरला पल्स मोडला फिरवून घ्यायचं आहे. मिक्सर चालू बंद चालू बंद करून या पद्धतीने आपल्याला भर टाईप वाटाण्यांना मिक्सरला फिरवून घ्यायचे. अगदी बारीक फाईन पेस्ट वगैरे बनवायची नाही, या गोष्टीची इथं खास लक्ष ठेवायचं आहे. आता आपण दुसरीकडे गॅस ऑन करून आपल्याला एक चमचा तेल ॲड करून एक वन टेबलस्पून जिरा, वन टेबलस्पून मी इथं तीळ आणि दोन टेबलस्पून इथं मी चिली फ्लेक्स ॲड केलेलं आहे. आता आपण जे मिक्सरला वाटाणेचं भर केलेलं आहे ते पण ॲड करून घेऊया. याला मिनिटभर व्यवस्थित परतवून घ्यायचे. वाटाण्यांमधला कच्चापणा राहायला नको आहे आणि वाटाणे आपल्याला अगदी भर टाईपच फिरवायचे. नगेट्समध्ये दिसताना खूप छान दिसतात आणि टेस्ट पण खूप छान येतो जर भर टाईप केलं तर. याच्यात आता आपण चवीनुसार नमक ॲड करून घेऊया. नमक ॲड करून आपल्याला परत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे नगेट्स बनवायला खूप सोपे आहेत. खाली जे मेजरमेंट लक्षात राहू द्यायचं आहे, बाकी काही नाही. मेजरमेंट व्यवस्थित घेतलं तर अगदी तुम्ही दहा मिनटात हे नगेट्स बनवू शकतात. तर इथं मी एक वाटी वाटाणे एक वाटी रवा वापरणार आहे. त्याच्यासाठी इथं मी दीड वाटी पाणी घेतलेलं आहे. मी चिमूटभर इथं हिंगाचा वापर करते आणि इथं मी चिली फ्लेक्स वापरलेलं आहे, तर थोडं ऑर्गॅनो पण वापरते, याच्याने खूप छान टेस्ट येणार. याच्या जागेवर तुम्ही मिक्स हब जरी वापरलं तरी खूप छान टेस्ट येतो. माझ्याकडे नव्हतं तर मी ऑर्गॅनो वापरलेलं आहे. हे मुलांना खूप छान टेस्ट येतो आणि मुलं आवडीने खातात. जर तुम्ही मोठ्या व्यक्तींसाठी बनवत असाल किंवा तुमच्या घरचे लहान मुलं थोडे तिखट खात असतील, जेव्हा आपण वाटाणे मिक्सरला फिरवले त्याच्यासोबत तुम्ही दोन हिरवी मिरची देखील बारीक करू शकतात.
तर इथं मी एक वाटी रवा ॲड केलेला आहे आणि या ही प्रोसिजर करताना आपल्याला गॅसची फ्लेम अगदी मंदच ठेवायची आहे. आपल्याला आता व्यवस्थित अगदी दोन ते तीन मिनिट मंद फ्लेमला व्यवस्थित रव्याला मिक्स करत शिजवून घ्यायचं आहे. बघू शकता त्याच्यात जराही गाठी वगैरे होता कामा नये, या गोष्टीची खास काळजी ठेवायची. मी गॅसची फ्लेम बंद करून पाच मिनटं वाफ काढून घेतलेली आहे. बघू शकतात खूप छान पद्धतीने इथं आपला रव्याचं जे पाणी ऑब्झर्व केलेलं आहे ते खूप छान पद्धतीने सेट झालेलं आहे. बघू शकता त्याला म्हणजे जेवढं फुलायचं आहे तेवढं तो फुलून झालेला आहे. आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. तर थोडा वेळ मी गार करण्यासाठी ठेवलेलं होतं आणि इथे मी दोन उकळलेले बटाटे ॲड करते किसून. ए इथं खास करून लक्ष ठेवायचं आहे, मिश्रण थोडं गरम राहिलं तरी चालेल पण बटाटे अगदी थंड पाहिजेत, जराही गरम राहता कामा नये. बघू शकतात मिश्रण थोडं गरम आहे. परत पाच मिनटं रेस्ट करण्यासाठी ठेवलेलं होतं, त्याच्यानंतरचं तुम्हाला व्हिडिओ दाखवते. अगदी मिश्रण पण पूर्णपणे गार आहे आणि बटाटे पण अगदी पूर्णपणे गार आहेत. तर बघू शकता जराही हाताला चिपकत वगैरे नाही आणि एकदम खूप छान पद्धतीने इथं मी डो टाईप मळून घेतलेला आहे. हे मटार नगेट्स बनवताना इथं खास लक्ष ठेवायचे, बटाटे अगदी गारच पाहिजे आणि मिश्रण थोडं गरम असेल तर तुम्ही पाच दहा मिनटं अजून रेस्ट करण्यासाठी ठेवा, जेणेकरून हाताला थोडंही चिपकणार नाही आणि आपले नगेट्स खूप छान बनतील. बघू शकता तिथं मी तुम्हाला नगेट्स पण बनवून दाखवते. इथं माझे दोन नगेट्स बनवून तयार झालेले आहे. असेच करून मी पूर्ण आता नगेट्स बनवून घेणार आहे. हे नगेट्स अगदी तुम्ही दहा ते पंधरा मिनिटात आरामात बनवू शकतात आणि पंधरा ते वीस दिवस आरामात स्टोअर करू शकतात. तुम्ही प्रवासात किंवा घरी काही किटी पार्टी असेल किंवा हळद कुंकूचा प्रोग्राम असेल किंवा मुलांना टिफिन बॉक्समध्ये असेल तर तुम्ही आरामात बनवून देऊ शकतात. बघू शकतात जराही हाताला चिपकत वगैरे नाही आहे आणि पूर्णपणे गार झालेलं आहे, म्हणून मी एकमेकांवर पण ठेवलं तरी जराही चिपकलं नाही आणि जराही आकार त्यांचा चेंज झालेला नाही. या पद्धतीने मी डो खूप छान पद्धतीने मळला होता, त्यामुळे अगदी आपले नगेट्स खूप छान पद्धतीने बनवून तयार झालेले आहेत. आता मी एका बाउलमध्ये काढून घेते आणि एक चमचा आणि परत अर्धा चमचा म्हणजे टोटल मी इथे दीड चमचा कॉर्नफ्लॉवरचा वापर करते. हे कॉर्नफ्लॉवर थोडं जाडच आहे म्हणून अगदी रव्या टाईप आहे. तर तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही रवा किंवा तांदळाचं पीठ देखील वापरू शकत शकतात. आणि जर तुम्हाला रवा तांदळाचं पीठ वापरायचं नसेल तर तुम्ही अशी डायरेक्ट तेलात तळू शकतात. बघू शकतात अगदी रव्यासारखंच कोटिंग झालेलं आहे. मी बोलली तुम्हाला की माझ्याकडे जे कॉर्नफ्लॉवर आहे ते अगदी जाडसर आहे. तर मी इथं गॅसवरती तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. इथं खास करून लक्ष ठेवायचे, तेल जास्त गरम पण नको आहे आणि जास्त गार पण नको आहे. या पद्धतीने तेल आपल्याला मिडियम गरम पाहिजे, तेव्हाच आपल्याला नगेट्स सोडायचे. आणि नगेट्स तळताना गॅसची फ्लेम आपल्याला मिडियम टू हायच्या मध्ये राहते, ते प्रमाणाने आपल्याला नगेट्स तळून घ्यायचे आहेत. मंद फ्लेमला तर तळणार तर नगेट्स जास्त ऑइली होणार नाही, हाय फ्लेमला तळणार तर आत कच्चे राहणार. तर अगदी मिडियम टू हायच्या मध्ये गॅसला ठेवून आपल्याला सर्व नगेट्स असेच तळून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही इथं आपले म ताज्या मटारचे नगेट्स बनवून तयार झालेले आहेत. अगदी तुम्ही हवे तेव्हा बनवू शकतात आणि बनवायला खूप सोपे आहेत आणि अगदी घरच्या साहित्यामध्ये बनतं. आणि मी बोलली की पंधरा ते वीस दिवस स्टोअर करू शकतात, पण एवढे दिवस पुरतच नाही. अगदी बनवणार त्याच दिवशी संपतात, एवढे टेस्टी लागतात. आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला
शेअर करा आणि ही रेसिपी तुम्ही कधी बनवताय कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हाच अशा एक छानशा रेसिपी, तोपर्यंत धन्यवाद.